च्या भागामध्ये आपण पाहत आहोत रोहिणीचा चेहरा पडलेला असतो. आता नैनाने इतके प्रयत्न करून सुद्धा कला आणि सरोज यांनी स्पर्धा जिंकलेली असते. म्हणजे नैनाने पूजेमध्ये लागणारे जे पंती असतात, जे दिवे असतात, कलाच्या बॅगमधून चोरून तिने ते फोडून टाकलेले असतात. परंतु ऐन मोमेंटला अद्वैतने आणि कलाने रात्री बसूनच ते पाहून नवीन दिवे बनवलेले असतात. त्यामुळे स्पर्धेमध्ये कलाला कोणतीही अडचण येत नाही आणि खऱ्या पूजेचा मान जो आहे, मंगळागौरीच्या पूजेच्या निमित्ताने ही स्पर्धा अरेंज केलेली असते आणि प्रथम क्रमांकाचं बक्षीससुद्धा आता सरोज आणि कला या दोघींनीही पटकावलेलं असतं. याचा राग नैना आणि रजनी यांच्या मनामध्ये असतोच, कारण नैनाने इतके प्रयत्न करूनसुद्धा आता कला जिंकली आणि कला सरोज यांनी प्रथम क्रमांक पटकून मंगळागौरीची पूजासुद्धा या दोघींच्या सासूसुनांच्या हस्ते झाली. या गोष्टीचं शल्य त्यांच्या मनामध्ये असतंच. तर आपण पाहत आहोत कला आणि सरोज आता पुन्हा एकदा एकत्र आलेल्या आहेत आणि